500 कोटींच्या थकीत बिलासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे ठेकेदार यांचे आझाद मैदान मुंबई येथे काम आंदोलन. मुंबई कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन व महापा कॉन्ट्रॅक्टर अँड लेबर असोसिएशन मुंबई यांच्या वतीने आजपासून आझाद मैदान मुंबई येथे साखळी उपोषण करण्यात आलंय. सार्वजनिक बांधकाम विभागातील लहान मोठे कॉन्ट्रॅक्टर सर्व शासनाच्या बेजबाबदार धोरणाला कंटाळून आझाद मैदान मुंबई येथे साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून संबंधित अधिकारी ठेकेदारांना नियमानुसार काम देऊन काम पूर्ण करून घेतात, मात्र त्यांचे बिल अदा करताना त्यांना खूप तारेवरची कसरत करावी लागते. काम करून घेताना संबंधित अधिकारी ठेकेदाराच्या मागे लागून सर्व काम पूर्ण करून घेतात, मात्र बिल अदा करताना ठेकेदाराला अनेक प्रकारचे त्रास सहन करावे लागते. मंत्रालय जळाल्यानंतर रक्ताचे पाणी करून झटणाऱ्या ठेकेदारांवर उपासमारीची पाळी आली आहे. वर्षानुवर्षे ठेकेदारांची होणारी पिळवणूक, कामगारांचा पगार भागविण्यासाठी घर गहाण ठेवण्याची वेळ आली आहे. कोणामुळे आणि कशामुळे? अधिकाऱ्यांची एकतर्फी चालणारी हुकुमशाही आणि मक्तेदारी आणि म्हणूनच ठेकेदारांना काम बंद आंदोलन सुरू करावे लागले. यामध्ये या बंदमध्ये इलाका शहर विभाग, मुंबई मध्य, मुंबई विभाग, एकात्मिक घटक विभाग, जे जे हॉस्पिटल, उत्तर मुंबई विभाग, अंधेरी या विभागातील सर्व ठेकेदार यांनी काम बंद आंदोलन करून मुंबई आझाद मैदान येथे साखळी उपोषणमध्ये सहभागी झाले होते.
आणि आमची गेली 1.5 वर्षापासून इथं 500 कोटीची बिलं सार्वजनिक बांधकाम विभागात थकीत आहे. आणि या थकीत बिलासाठी आम्ही काम बंद आंदोलन आणि आता आझाद मैदानावर साखळी उपोषण करायला बसलेलो आहोत.
काय मागण्या आहे त्या संदर्भात कोणाची भेट घेणार आहात का?
आम्ही आमच्या मागणीसाठी आम्ही आमचे सचिव म्हैसकर मॅडम, परत वाळके मॅडम, आमचे अधीक्षक अभियंता आणि आमच्या मंत्री महोदयांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की आमचे रवींद्र चव्हाण साहेबांना की आमची तातडीनं गणपतीच्या अगोदर आमची 500 कोटीची बिलं देण्यात यावी.
का म्हणजे का थकीत बिलं थकतायत त्याबद्दल काय
आता का थकतात ह्याविषयी आम्हाला बोलायचं नाही. आमची थकलेली बिलं आम्हाला तातडीने द्यावी ही आमची प्रमुख मागणी आहे.
भेट घेतली होती कोणाची का काय बोलणं झालं?
आणि आमच्या अधिकाऱ्यांची झाली, अधिकारी प्रयत्न करतायत, परंतु अजूनपर्यंत काय आम्हाला पैसे मिळाले नाहीत. म्हणून शेवटी आम्ही हे काम बंद आंदोलन आणि आझाद मैदानावर बसण्याचा आम्ही मार्ग स्वीकारला.
या सगळ्या गोष्टीवर यांनी लक्ष न दिल्यास आझाद मैदानमधून काय इशारा दिला?
याचा ह्या इथं नाही झालं तर इथंच आमचं आमरण उपोषणाला सुरुवात होईल, हे आमचं सर्वांचं एकमताने ठरलं आहे.
तुमची भेट झाली का कोणाची?
नाही अजून काही.
Bureau report, Lok Rajkaran, Mumbai.